Rahul Solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले केलेले आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी Rahul Solapurkar यांनी काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये त्यांच्यावर टीका जी केली, जे वक्तव्य त्यांनी केले, त्या वक्तव्याचा मी दौंड शहरातील तमाम जनतेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की तुम्ही अशा ज्या काही व्यक्ती आहेत ज्या महायुगपुरुषांविषयी जे बोलतात त्यांच्यावर तुम्ही त्वरित कारवाई केली पाहिजे, कारण या आमच्या जनतेच्या अस्मितेचा हा प्रश्न आहे. कारण ज्यांच्यामुळं या भारत देशाची अस्मिता नाव खऱ्या अर्थानं जगामध्ये स्थापन झाले, अशा या युगपुरुषांविषयी अशा काही लोकांची ज्यांची लायकी नाही त्यांनी या युगपुरुषांविषयी बोलायचं आणि बोलल्यानंतर माफी मागायची, अशा लोकांवर त्वरित कारवाई करावी शासनाने. आणि इथून पुढच्या काळामध्ये असं जर कुणी कुणीही व्यक्ती असो जर युगपुरुषांविषयी जर बोललं, चुकीचं वक्तव्य केलं, अशा व्यक्तींवर शासनाने कठोर कारवाई करावी. अन्यथा आम्ही सर्व जर जनतेने जर एकत्र मनावर घेतलं, जे जन आंदोलन होईल याला जे सर्वस्व जबाबदारी शासन राहील. तरी मी आपल्या दौंड शहरातील सर्व पक्षीय सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व जाती धर्माच्या वतीनं त्यांना विनंती करतो शासनाला, हे जे Rahul Solapurkar असेल, अन्य कोणी असेल, हे महायुगपुरुषांच्या विषयी जर त्यांनी परत करत वक्तव्य जर केलं तर अशा लोकांना त्वरित कठोर कारवाई केली पाहिजे, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपण दौंड शहर व तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने जो राहुल सोलापूर नामक जो इसम आहे त्यांनी जो महापुरुषांबद्दल अपशब्द वापरले त्याबद्दल सर्व दौंडकरांच्या वतीने मी जाहीर असा निषेध करतो. येणाऱ्या काळात जे अशा प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना शासनाने, पोलीस प्रशासनाने वेळीच त्यांना चाप दिला पाहिजे, जेणेकरून आंदोलनाची वेळ नाही आली पाहिजे. जे असे मनुवादी वृत्तीचे जे लोक आहे जे महापुरुषांबद्दल गरळ वागतात त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढीच तमाम दौंडकरांच्या वतीने अशी विनंती करतो शासनाला व त्या राहुल सोलापूरकरचा जाहीर निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, टी व्हीच्या चॅनलच्या माध्यमातून असेल, आपण पाहिलं असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, ज्या व्यक्तीने या युगपुरुषांचा महान अपमान केला, मी त्यांचं नाव यासाठी घेतो की त्या पुढचं आडनाव वेगळं आहे आणि त्याचा त्याचं आडनाव घेतलं की त्या सोलापूरकरांचा बिचारांचं अपमान होईल, कारण ते नाव लावणंच मुळात चुकीचं आहे. कारण त्याचं नाव वेगळं असेल, काय असेल ते शोधावं लागेल की तो कुठल्या जातीचा, धर्माचा आहे व कुठल्या पंथाचा आहे हेही शोधावं लागेल. कारण हे मनुष्य जातीचा माणूस असं करूच शकत नाही, कारण हे नीच वृत्तीचा माणूस आहे. आणि अशा माणसाला प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर शासन, कडक शासन करावून असं परत पुन्हा कुठल्याही व्यक्तीने हे धाडस करू नये, किंबहुना त्याच्या मनात सुद्धा येऊ नये, असा असं शासन जर झालं तर निश्चितपणाने या देशामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होईल. आणि आज या देशाची परिस्थिती किंवा महाराष्ट्राची परिस्थिती जातीय तेढ निर्माण करण्याची परिस्थिती चालू आहे. हे असल्या नालायक माणसांमुळं निश्चितपणाने जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होत चाललाय. तर अशा माणसाला जागीच ठेचलं पाहिजे. प्रशासनाने कडक पाऊल उचलून याच्यावर कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये या गोष्टीचा एक उद्रेक होईल आणि त्याचं सर्वस्वी जे काही जबाबदारी असेल ती प्रशासनाची असेल.
Rahul Solapurkar.
धन्यवाद.